हॅलो स्टुडंट, मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी सांगणार आहे 8 अतिशय महत्त्वाच्या अशा गोष्टी ज्यांना इंग्रजी शिकावं वाटते त्या सर्वांना आल्याच पाहिजेत. सो मग मुलं लहान असोत, मोठे असोत, कोणीही असोत, परंतु ज्यांना असं वाटतं की मला इंग्रजी यायला हवं आहे त्यांना ह्या 8 गोष्टी यायलाच पाहिजेत. आणि या मी ज्या पद्धतीनं समजावून सांगणार आहे त्या पद्धतीनं तुम्ही एकदा का समजून घेतलं की तुमचं इंग्रजी पक्कं झालंच समजा. चला तर मग पॅरेंट्सला विशेष रिक्वेस्ट आहे की त्यांनी मुलांकडनं या 8 गोष्टी जरूर पक्क्या करून घ्यायच्या आहेत. आणि हो, या प्रत्येक 8 गोष्टींचं एक एक उदाहरण मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर टाकायचं आहे. चला तर सुरुवात करूया, बघूया कोणत्या आहेत त्या 8 महत्त्वाच्या गोष्टी. सो स्टुडंट पहा, पहिली महत्त्वाची गोष्ट असणार आहे नेमिंग वर्ड्स. सो काय असतात हे नेमिंग वर्ड्स? तर नेमिंग वर्ड्स म्हणजे काय, ज्याला आपण नाम म्हणतो. सो नाम म्हणजे नेमकं काय असतं? तर name means name of person, place or thing. PPT असा शब्द लक्षात ठेवायचा आहे. PPT म्हणजे पर्सनचं नाव असेल, व्यक्तीचं असेल, एखाद्या ठिकाणाचं असेल, एखाद्या वस्तूचं असेल. सो कशा पद्धतीनं ते मी इथे एक्झाम्पल दाखवलेले आहेत. व्यक्तींचे नावं असतील तर बघा चिंटू, गोपाल किंवा फादर वगैरे हे जे सर्व नावं आहेत ते, किंवा प्लेस नेम असू शकतात, पार्क आहे, टेम्पल आहे, झू आहे, गार्डन, मार्केट आहे ना, या प्रकारचे प्लेसचे नावं पण असू शकतात. थिंग म्हणजे कुठल्याही वस्तूंचे सुद्धा नावं असू शकतात. जसं की हा पेन आहे, सो पेन ही एक वस्तू आहे. सो नोटबुक ही एक नोटबुक आहे. Notebook, cup, fruits, table, chair, mobile. So हे सर्व जे काही आहेत ह्या वस्तू आहेत. सो अशा प्रकारे बघा, व्यक्तीचं, ठिकाणाचं आणि वस्तूंचं नाव, हे सगळे नावं आहेत त्या वस्तूला आपण दिलेले. सो कपला आपण जर मी बशी दाखवली आणि त्याला म्हटलं हे कप आहे तर तुम्हाला कळेल no no no, this is not a saucer. Okay, ती बशी नाही आहे हे तुम्हाला कळेल. सो तशाच प्रकारे सेकंड आपली वस्तू असणार, सेकंड आपली महत्त्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. हा बेस समजून घ्यायला हवा आहे की नावं कसे असतात, कोणते असतात, मग प्रोनाऊन म्हणजे नेमकं काय असतं. तर प्रोनाऊन हा शब्द नेमका का वापरला जातो, तर आपण पुन्हा पुन्हा नाव सांगत नसतो किंवा पुन्हा पुन्हा नाव वापरलं तर ते ऐकायला फार कंटाळवाणं वाटतं, म्हणून आपण नामाच्या ऐवजी एक वेगळा शब्द वापरतो, त्याला आपण सर्वनाम म्हणतो. जसं की बघा, मी असं म्हटलं की Ram is rich, Ram is kind, Ram is poor, Ram is clever. So Ram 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 असं म्हणण्याच्या ऐवजी आपण राम is rich पहिल्यांदा नाव सांगतो. दुसऱ्या वेळेस बघा रामच्या ऐवजी आपण वापरलं he is kind, Sita is poor. सुरुवातीला सीता नाव वापरलं, दुसऱ्या वाक्यात तिच्याचबद्दल माहिती सांगण्यासाठी आपण वापरलं प्रोनाऊन शी.
अशा पद्धतीनं पहिल्यांदा जेव्हा वाक्यामध्ये आपल्याला उल्लेख करायचा असतो तेव्हा आपण या प्रकारे नाऊन वापरतो. पण त्याचाच वापर जर आपल्याला डबल दुसऱ्या वाक्यात करायचा असेल, इथे बघा रामच्या ऐवजी त्याच्याबद्दलच वाक्य आहे म्हणून मी इथं ही प्रोनाऊन वापरलेलं आहे. इथं सीताचं वाक्य आहे, पहिल्यांदाच वाक्य घेतलं आहे म्हणून सीता हे नाऊन सुरुवातीला लिहिलं आहे, पण त्याच सीताबद्दल माहिती सांगायची असेल तर दुसऱ्या वाक्यात मात्र सीता शब्द न घेता शी हा शब्द घेतलेला दिसतो. तसंच स्पॅरोसाठी इथं तुम्हाला इट घेतलेलं दिसेल. सो अजून कोणते एक्झाम्पल आहेत प्रोनाऊन्सचे? तर जसं की बघा हे सर्व पर्सनल प्रोनाऊन आहेत आणि हे खूप इम्पॉर्टंट आहेत. I, we, you, he, she, it, they. त्यांच्याबद्दल येणारे इतर जे काही शब्द आहेत ते पण प्रोनाऊन असतात. जसं की माय, अवर, म्हणजे आपण आपली वस्तू दाखवण्यासाठी, तिची, त्याची अशी इतरांची वस्तू दाखवण्यासाठी जे शब्द वापरतो. जसं की this is my pen, my, तर हा पेन कुणाचा आहे? माझा आहे. म्हणजे हा पेन माझा आहे हे मी विशेष माहिती, माझा पेन हे आपण इथे सर्वनाम वापरत असतो. सो अशा पद्धतीनं हे वेगवेगळे सर्वनाम आपण वापरतो. नेक्स्ट वर्ड आहे बघा स्टुडंट, मी महत्त्वाचे 8 तुम्हाला हे पॉईंट सांगणार आहे आणि तुम्हाला वाटेल कदाचित हा पार्ट्स ऑफ स्पीचच आहे, परंतु हा संपूर्ण पार्ट्स ऑफ स्पीच नाही स्टुडंट्स. सो मी इथे संपूर्ण पार्ट्स ऑफ स्पीच सांगत नाही आहे. सो इथे तुम्हाला मी 8 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या की तुम्ही लहान मुलांना पण शिकवू शकता आणि तुम्ही जर बिगिनर्स असाल तर तुमच्यासाठी पण त्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि आपण हे शॉर्ट बट स्वीट घेत आहोत. सो बघा, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट असणार आहे आपला डिस्क्रायबिंग वर्ड किंवा ज्याला आपण ॲडजेक्टिव्ज म्हणतो. सो ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय आणि डिस्क्रायबिंग वर्ड्स म्हणजे काय? तर नामाची विशेष माहिती सांगणारा शब्द. बघा, एखाद्या नामाची विशेष माहिती जो सांगतो तो शब्द म्हणजे विशेषण. फॉर एक्झाम्पल बघा, the sky is blue. Sky हे नाऊन आहे, या नामाची विशेष माहिती सांगतो आहे. तो कसा आहे? स्काय ब्ल्यू आहे. He is clever, तो कसा आहे? क्लेवर आहे. I have 2 dresses. Dress हे नाऊन आहे, पण किती ड्रेस आहेत? 2 ड्रेस आहेत. म्हणजे अशा प्रकारे या नामांबद्दल, स्कायबद्दल, हीबद्दल, ड्रेसेसबद्दल इथे विशेष माहिती सांगितलेली दिसते. जसं की रंग, आकार, अंक हे दाखवलेले, जसं ब्ल्यू रंग आहे किंवा 2 हा अंक आहे. सो अशा पद्धतीनं विशेष माहिती सांगणारे हे शब्द म्हणजे ॲडजेक्टिव्ह असतात. ॲडजेक्टिव्हला दुसरा एक शब्द आहे डिस्क्रायबिंग वर्ड्स. ओके, सो हे दोन्ही शब्द माहिती असणं खूप गरजेचं असतं. नेक्स्ट आहे पहा वर्ब. सो वर्ब म्हणजे क्रियापद. आता क्रियापद म्हणजे काय? तर क्रियेचा अर्थ पूर्ण करणारा जो शब्द असतो त्याला आपण क्रियापद म्हणतो, म्हणजेच ॲक्शन वर्ड. ॲक्शन म्हणजे क्रिया, क्रियेचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. जसं की बघा, for example read, write, play, हे आता हे मेन व्हर्ब आहेत, हे ॲक्शन दाखवतात. म्हणजे रीड म्हणजे वाचणे, वाचण्याची कृती, राईट म्हणजे लिहिणे, लिहिण्याची कृती, प्ले, सीट, स्विम किंवा क्राय, ट्राय है ना, या सर्व प्रकारचे हे मेन व्हर्ब असतात आणि हे ॲक्शन दाखवतात. आता ह्याच्यामध्ये आणखी एक प्रकार असतो आणि तो म्हणजे हेल्पिंग व्हर्ब्स. म्हणजे क्रिया दाखवणारे शब्द हे कधी कधी ॲक्शन दाखवणारे असतात, कधी कधी बिना ॲक्शनवाले असतात. तर आता ह्याच्यातून ॲक्शन नाही दिसत पहा. जसं की टू बीचे हेल्पिंग वर्ब आहेत, am is are, was were, will be, shall be. हे जे क्रियापदं आहेत यामध्ये ॲक्शन कोणतीच दिसत नाही, परंतु हे सुद्धा क्रियापद आहेत, कारण यांच्याशिवाय वाक्याचा अर्थ पूर्ण होतच नाही. जसं की बघा, इथं मी नुसतं he is म्हणाले, तर he is म्हटलं तर वाक्य नुसतं ही म्हणाले किंवा ही क्लेवर म्हणाले तर तुम्हाला अर्थ कळणार नाही. ही क्लेवर काहीच कळणार नाही, म्हणजे तो हुशार, पण तो हुशार आहे का नाही. जेव्हा मी इज म्हणेल तेव्हाच कळेल की he is clever म्हणजे तो हुशार आहे. म्हणजे ह्या इज शब्दाशिवाय, ॲम is आरशिवाय त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नसतो. तर अशा वेळेस हे हेल्पिंग वर्ब मेन वर्ब म्हणून ॲक्ट करत असतात आणि मग तिथे सुद्धा ते हेल्पिंग असोत की मेन वर्ब असोत, ते काहीतरी क्रिया पूर्ण करण्यासाठी येत असतात. म्हणून हेल्पिंग वर्ब आणि हे आहेत मेन वर्ब. अशा प्रकारे क्रियेचा अर्थ पूर्ण करणारे हे शब्द आपल्याला ओळखता आले पाहिजेत. बघा स्टुडंट्स, बरेचसे पॅरेंट पाहत असतील, सो लहान मुलांना ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडून नीट समजून सांगा. मी एक्झाम्पल म्हणून 2-2 3-3 दिलेले आहेत. आपल्या इतर व्हिडिओजमध्ये तुम्हाला इतर एक्झाम्पल्स पण मिळतील किंवा तुमच्या तुमच्या मुलांच्या बुक्समध्ये, नोटबुक्समध्ये पण असतील. बेस या पद्धतीनं त्यांना समजून सांगा, त्यांना हा 2-3 वेळेस व्हिडिओ पाहायला सांगा. म्हणजे वर्ब काय आहे, ॲडजेक्टिव्ज काय आहेत, नाऊन काय आहेत हे त्यांना कळेल. आणि हा भाग तर अत्यंत महत्त्वाचा असतो, त्यांना मेन वर्ब समजला पाहिजे आणि हेल्पिंग वर्ब समजला पाहिजे. ओके, सो आणि हे त्यांच्याकडून रेक्टिफाय करून घेतलं तरी चालेल. टू हॅवचे हे हेल्पिंग वर्ब आहेत, have, has, had, will have, shall have. इथे मी लिहिलेलं नाही कारण शाल हॅवचा वापर कमी होत चाललेला आहे. शाल या क्रियापदाचा वापरच कमी केला जातो आहे, त्यामुळे ते आता हळूहळू नाही घेतले तरीसुद्धा चालू शकतं, त्यामुळे आपण तो शाल हॅव इथे लिहिलेला नाही. सो तसेच डूचे रूप आहेत पहा, do, does आणि did. Okay, next असणार आहे पाचवा आपला महत्त्वाचा शब्द. मी 8 महत्त्वाच्या गोष्टी सांगते आहे ज्या की बेसिक आहेत आणि त्या सर्वांना आल्याच पाहिजेत. सो स्टुडंट, त्याच्यानंतर आहे फिफ्थ आपला पार्ट आणि तो म्हणजे ॲडव्हर्ब. सो ॲडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण. सो क्रियाविशेषण म्हणजे काय, फार अवघड वाटतं मुलांना, पण अजिबात अवघड नाही आहे. सो शब्दावरूनच तुम्हाला समजू शकतं. बघा, क्रियापदाबद्दल जास्तीची माहिती. ओके, सो काय करतो तो, ॲड आणि वर्ब.
ह्या दोन शब्दाची फोड करायची. ॲड म्हणजे भर घालणे, ADD आठवा, ॲड म्हणजे भर घालणे. सो भर घालतो कशात? वर्बमध्ये, ॲड वर्ब्स. सो नावातच सगळं काही आहे याच्या. म्हणजे बघा, क्रियापदाबद्दल तो जास्तीची माहिती सांगतो, म्हणजे वर्बबद्दलची जास्त माहिती सांगतो म्हणजे ॲड करतो. ओके, सो क्रियापदाबद्दल जास्त माहिती सांगणारा हा शब्द म्हणजे क्रियाविशेषण किंवा ॲडव्हर्ब. सो आता कसा ओळखायचा बाबा ॲडव्हर्ब? सो स्टुडंट, चांगली ट्रिक अशी आहे, ती मुलांना नक्की सांगा, तुम्हीही सर्वांनी लक्षात ठेवा, कारण अगदी 12thपर्यंत ॲडव्हर्ब शोधा अशा प्रकारचा प्रश्न एक्झाममध्ये येतो. सो जनरली शेवटी LY जर असेल, शब्दाच्या शेवटी जर LY असेल तर तो ॲडव्हर्ब असतो. Okay, so they are playing fast. Okay, इथे फास्टली मी एक्झाम्पल म्हणून दाखवले, पण ॲक्च्युली फास्ट हेच ॲडव्हर्ब आहे. पण अशा क्विकली असेल किंवा हरिडली असेल, सो हे जे शब्द आहेत त्याच्यामध्ये LY लागलेलं असतं, केअरफुली. सो हे LY लागलेले जे शब्द असतात शेवटी, तर ते शब्द जे आहेत ते क्रियाविशेषण असतात. नेक्स्ट आहे बघा प्रिपोजिशन, सहावा आपला महत्त्वाचा टॉपिक. जे 8 टॉपिक तुम्हाला पाहायचे आहेत त्यातला हा सहावा टॉपिक प्रिपोजिशन, अत्यंत इम्पॉर्टंट. यामुळे तर मुलांचे शब्द वाक्यरचना प्रचंड चुकतात, कुठे इन घ्यावं कुठं ऑर घ्यावं काहीच समजत नाही. सो याच्यावरही आपण एक स्पेशल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे, कारण मुलांना यात खूप कन्फ्युजन होतं. सो बघा, प्रिपोजिशन म्हणजे काय? नाम व सर्वनामापूर्वी वापरला जाणारा शब्द जो स्थळ म्हणजेच प्लेस, काळ किंवा दिशा दाखवतो. हे जे शब्द असतात ना ते नाम आणि सर्वनामाच्या पूर्वी वापरले जातात आणि यांचं वैशिष्ट्य असं असतं की हे काळ, दिशा दाखवत असतात. ते स्थळ कोणतं आहे, ठिकाण कोणतं आहे ह्याचं ते दिशा दाखवत असतात, काळ दाखवत असतात, वेळ दाखवत असतात. ओके, जसं की बघा in, or, on, under, at, before, from हे सर्व शब्द जे आहेत तर ते प्रिपोजिशन असतात. मुलांना आत्ता एवढं जरी समजलं की हे या प्रकारच्या शब्दाला प्रिपोजिशन म्हणतात, एवढं तरी पण ओके आहे. म्हणजे ॲटलिस्ट त्यांना दिलेला शब्द प्रिपोजिशन आहे एवढं जरी ओळखता आलं तरी खूप चांगली गोष्ट आहे. त्यांना ह्या डेफिनेशन्स नाही जरी पाठ करल्या तरीसुद्धा चालतात, फक्त ते समजून घेण्यासाठी आपण दिलेलं आहे. त्याच्यानंतर सातवी महत्त्वाची गोष्ट आहे बघा, जी मुलांना आणि तुम्हा सर्व बिगिनर्सला यायलाच हवी, आणि ती म्हणजे वचन. म्हणजे कोणतं? तर एकवचन आणि अनेकवचन. ओके, सिंग्युलर आणि प्लुरल. स्टुडंट्स, ह्या प्रत्येका उदाहरणाबाबत तुम्हाला एक एक एक्झाम्पल कमेंट बॉक्समध्ये मला टाकायचं आहे. जसं की तुम्ही नाऊन, एक नाऊन तुम्ही लिहून पाठवायचं आहे, एक प्रोनाऊन लिहून पाठवा, त्याचबरोबर तुम्ही ॲडजेक्टिव्ह, ॲडव्हर्ब, प्रिपोजिशन ह्या प्रत्येकाचं एक एक एक्झाम्पल मला लिहून कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका.
आणि त्यानंतर बघा मग वचन कसे, तर सिंग्युलर आणि प्लुरल. जसं की पहा, एक असेल वस्तू तर ती सिंग्युलर असते, अनेक असतील तर प्लुरल असतात. हे तर बेस सगळ्यांना माहितीच असतो. पण प्लुरल फॉर्म जेव्हा आपण करतो त्यावेळेस एस किंवा ES प्रत्यय लावावा लागतो. लहान मुलांना पटकन समजणार नाही एस कुठे लावायचं आणि ES कुठे लावायचं. सो त्यासाठी थोडं हळूवार प्रॅक्टिस त्यांची घेता येईल. पण सुरुवातीला बेस्ट तुम्ही एवढं सांगायचं आहे लहान मुलांना विशेष करून की शब्दाला शेवटी एस प्रत्यय लावा किंवा ES प्रत्यय लावा. ओके, सो बघा बुकचं होईल बुक्स, पेनचं होईल पेन्स, क्लास जर शब्दाचे शेवटचे letters SS, H, SH, CH, O, X यापैकी आले तर त्याला आपण ES हा प्रत्यय लावत असतो. सो अनेक वचन करताना पण बहुधा सर्व तेच रूल्स लागू होतात. सो अशा पद्धतीनं बघा हा शेवटचा शब्द आहे SS, त्यामुळे इथे नुसता एस लावत नाही तर त्याला ES लावावं लागतं. वॉचचं वॉचेस करत असताना सुद्धा अनेक वचन, वॉच म्हणजे घड्याळ, तो इथं सुद्धा आपल्याला ES लावावं लागतं कारण शेवटी आहे CH. So student, अतिशय महत्त्वाची सिंग्युलर आणि प्लुरल, आणि विशेष म्हणजे लहान मुलांना वस्तू एक आहे का अनेक आहेत हे पण ओळखता आलं पाहिजे. सो त्यासाठी मुलांना असे वेगवेगळे नाउन्स द्या आणि त्यांच्याकडनं जरूर विचारून घ्या की कोणता शब्द सिंगल आहे आणि कोणता शब्द प्लुरल आहे. नेक्स्ट आहे पहा आणि महत्त्वाचा अतिशय आर्टिकल्स. सो इंग्रजीमध्ये आर्टिकल्सला खूप महत्त्व असतं. त्यामुळे आपण बघा जसं की मी पुस्तक वाचते असं एवढंच म्हटलं तरी चालतं. सो आपण म्हणतो की I read book, पण I read book म्हटलं तर इंग्रजीत जमत नाही. इंग्रजीमध्ये मी पुस्तक वाचते याचं आपल्याला भाषांतर I read a book असंच करावं लागतं. सो त्यासाठी इंग्लिशमध्ये ए अँड the हे आर्टिकल जे आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. सो बघा जनरली आपण कसा रूल लक्षात ठेवायचा, सर्वसाधारण रूल असा लक्षात ठेवा तुम्ही की ए अँड हे जे दोन शब्द वापरतो आपण तर ते एक या अर्थाने येत असतात. ए म्हणजे एक, अँड म्हणजे एक. ओके, ए म्हणजे एक आणि अँड म्हणजे सुद्धा एक. पण मग अँड कुठे वापरायचं तर A, E, I, O, U हे स्वर आहेत पाच. या स्वराने जर लेटरची सुरुवात असेल तर त्याच्या अगोदर एक अर्थ दाखवण्यासाठी अँड वापरायचं. जसं की बघा ॲपलमध्ये ए न सुरुवात आहे, ए ह्या एका स्वराने वॉवेलने, म्हणून याच्या अगोदर अँड घेतलेलं आहे. जसं इथं ईने सुरुवात आहे, हा पण एक वॉवल आहे, स्वर आहे. सो ईने सुरुवात आहे म्हणून मी इथं लिहिलं अँड. तशाच प्रकारे इकडे मात्र बी आहे, पी आहे, बी म्हणजे हे स्वर नाही आहेत म्हणून आपण याच्या मागे लिहिले ए. ओके, सो हा बेसिक डिफरन्स मुलांना जरूर समजावून सांगा. आणि एक वस्तू मोजता येणाऱ्या वस्तूंच्या आधी आपल्याला ए किंवा ॲन लिहावंच लागतं. मग आता द कुठे वापरायचा बाबा, तर द म्हणजे विशिष्ट निश्चित गोष्टींसाठी आपण द हे आर्टिकल लिहित असतो.
जसं की बघा, सन. सन आता याच्यासाठी खूप वेगळे असे रूल्स पण आहेत, पण एक सर्वसाधारण ठराविक रूल असा लक्षात घ्यायचा आहे की ज्या एकमेव वस्तू आहेत, एकमेव गोष्ट आहेत, निश्चित निश्चित फिक्स्ड गोष्टी आहेत, त्यांच्यासाठी द वापरले जातं. जसं की सन हा पण फिक्स्डच आहे. तशाच प्रकारे बॉल, सपोज अनेक वचनी बॉल्स असेल तर अनेक वचनाच्या पूर्वी पण द वापरला जातो. एखाद्या गोष्टीचा अगोदर उल्लेख आलेला असेल आणि त्याचा नंतर पुन्हा आपण उल्लेख करत असतो तर त्यावेळेस पण द घेत असतात. सो जसं की जगातील एकमेव गोष्टी चंद्र, सूर्य एकमेव आहेत, सो त्यांच्यापूर्वी पण द घ्यावा असाही एक रूल असतो. सो थोडक्यात तुम्हाला लक्षात आलं असेल, ए एन एक वस्तूसाठी वापरतो आपण आणि द हे एक वचनासाठी पण येऊ शकतं आणि अनेक वचनासाठी पण येऊ शकतं. पण मग केव्हा वापरायचं तर निश्चित गोष्टीसाठी द घ्यायचं. या प्रत्येक आठही गोष्टींवरचे डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. सो तुम्ही तिथे जाऊन याचे डिटेल व्हिडिओजसुद्धा पाहू शकता किंवा प्लेलिस्ट चेक करा आपल्या चॅनलची, त्यामध्ये तुम्हाला या प्रत्येक आठही गोष्टींवर डिटेल व्हिडिओज मिळतील ज्याच्यामध्ये सगळे रूल्स तुम्हाला दिलेले आहेत. तिथे जाऊन तुम्ही डिटेल अभ्यास पण याचा करू शकता. परंतु जर आवडत असेल तर मात्र हा भाग सगळ्यांनी एकमेकांना शेअर करा, कारण हा अत्यंत बेसिक असणारा असा ग्रामरचा भाग आहे. प्रत्येकाला हे ग्रामर आलंच पाहिजे. सो व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.